हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे आमच्या गावच्या लक्ष्मीची ओटी भरण्यासाठी. मी ज्यावेळेस माहेरी गेले होते तेव्हा ओटी भरायला लक्ष्मीची जाणार होते. तर बघा, हे आहे आमचे मंदिर गावचं, हे लक्ष्मीचं मंदिर आहे. तर आम्ही लक्ष्मीच्या मंदिराजवळ गेलो. तर लक्ष्मीच्या मंदिरात जवळ पहिला लक्ष्मीला पाया वगैरे पडून पहिला फोटो वगैरे काढला. तर किती छान आहे ना साडी वगैरे नेसवलेली लक्ष्मीला. मग साडी छान आहे म्हणल्यावरती मस्तपैकी व्हिडिओ केला. तर बघा किती खूप छान साडी आहे. तर आमच्या गावातल्या एका मुलाचं लग्न होतं, तर त्यांनी त्यांनी तिथे नवस बोलला असतील, मग त्याचं ते वाटणं साडी वगैरे नेसवली होती नवीन. तर लक्ष्मीची ओटी भरली होती त्यांनी, पत्रिका देवासमोर ठेवण्यासाठी, देवीसमोर ठेवण्यासाठी वगैरे पत्रिका पण आणि लक्ष्मीला साडी वगैरे आम्ही यायच्या आधीच मग आमची पण साडी नेसवायची होती लक्ष्मीला, ओटीची भरायची होती ना, मग ती ओटीत साडी पण असते, मग ती साडी नेसवायला लागते. तर बघा साडी नेसवत आहे, ही आहे आमची साडी आम्ही आणलेली. आणि ती पहिला होती, ती पहिला अगोदरची साडी होती. तर त्याच साडीवरती तिथल्या तिथले जे पुजारी असतात त्यांनी नेसवायला घेतली. तर क तुम्हाला साडी कसा क कलर वाटला, खूप छान वाटला ना? आम्हाला तर खूप आवडला. लक्ष्मी तर त्यातनं उठूनच दिसत होती, खूप छान दिसत होती. कलर तर इतका छान वाटत होता लक्ष्मीला. आता तुम्ही बघाच, द दागिने वगैरे लक्ष्मीला घातल्यानंतर, हार गजरा लक्ष्मीला सगळं साडी वगैरे नेसून झाल्यानंतर फायनल लुक खूप छान दिसतो बघा. आतमध्ये एक हिरवी साडी आहे पहिलंची आणि त्याच्यावर त्यांनी साडी नेसवत आहेत. किती छान दिसतंय ना, खूप छान दिसत होती साडी. आणि दागिने वगैरे, हार गळ्यामध्ये हार, के गेज गजरा वगैरे, गळ्यात दागिने वगैरे खूप छान सा दिसत होती लक्ष्मी देवी आमची. तर बघा मग लक्ष्मीची ओटी वगैरे भरायची होती, मग हार वगैरे घातले बघा, हार घालत आहेत, तर खूप छान दिसत होते. मग सर्व झाल्यानंतर लक्ष्मीला साडी वगैरे नेसून झाल्यानंतर वटी वगैरे भरली. वटी वगैरे भरल्यानंतर आंबील घुगऱ्या, दही भात हे सर्व न्यावं लागतं ना वटी भरायचं म्हणल्यावरती. मग दही भात आंबील घुगऱ्याचा नैवेद्य दावला.
पप्पाला
मग परत ना निवद वगैरे दावून अगरबत्ती ओवाळून पाया वगैरे पडली. तर बघा ही माझी मैत्रिणीची इच्छा होती की लक्ष्मीची ओटी भरायची. ती बाहेर गावाला राहते ना, मग तिला जास्त यायला मिळत नाही. दोन वर्षातनं तीन वर्षातनं येते ती दिल्लीहून. मग ती आली की लक्ष्मीची ओटी वगैरे भरते. मग तिचीच तर इच्छा होती. मग नंतर आम्ही सर्वजण गेलो होतो मैत्रीण मैत्रिणी मिळून. मग माझं पण यात्रेची यात्रेला गेलो नव्हतो लक्ष्मीच्या. मग माहेरच्या देवाला नारळ हे फोडावं लागतो ना यात्रेला. मग मी पण लागलेच नारळ वगैरे घेऊन आलो होतो. तर बघा मी पण अगरबत्ती वगैरे ओवाळून नारळ वगैरे नारळ वगैरे बाहेर फोडतात म्हणून पाया वगैरे पडले आम्ही. मग लक्ष्मीची अशा प्रकारे आम्ही ओटी भरलेली आहे, फोटो वगैरे काढले मस्तपैकी. बघा आमची लक्ष्मी कशी दिसत आहे. तर सर्व आवरून आम्ही आलो घरी. तर घरी आलो तर भूक लागली होती खूप सगळ्यांनाच. मग आल्या आल्या काय पिकलेले आंबे होते घरचेच, तर आंब्यावरती ताव मारला. बघा कसे आंबे खात आहेत. मी तर का खात नव्हतं, कारण माझं बाळ बारकं होतं, त्यामुळे मी आंबे वगैरे काही खाल्ले नाही. बाकी सर्वांनी आंबे खाल्ले बघा. आता तुम्हाला आंबे सपलेलेच दिसतील, सगळ्यांनी आंबे ते सपवले होते. बघा कशी खात आहेत बघा ही माकडं, बघा आमची कशी खात आहेत मा आंबे. तर आंबे खूप छान लागत होते. मला लई चिडवत होती कारण मी आंबे खात नव्हते ना. मग आंबे वगैरे खाऊन झाल्यानंतर ना मग पोह्याचा बेत केला, पोहे वगैरे केले. पोहे वगैरे खाऊन झाल्यानंतर ना मग माझ्या मैत्रिणीनं दिल्लीहून परीचा ड्रेस आणला होता माझ्या मुलगीसाठी, तर मग मी तो घेतला आणि घरी निघालो. घरी आल्यानंतर काय माझ्या मुलगीला दावल्यानंतर हरकून पाणी. मग बघा किती छान छान फोटो काढले, तिला व्हिडिओ पण करून दाव म्हणले. तर बाय, उद्या भेट.